ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्याच्या या भागात जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज, जाणून घ्या आजचे हवामान. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यासोबतच उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे.
अंदमान निकोबारात मान्सून दाखल झाल्यानंतर मान्सूनची आगेकूच पुढे सुरूच आहे. मान्सूनला पुढे सरकण्यासाठी देखील चांगले वातावरण आहे. त्यामुळे केरळच्या काही भागात मान्सूनपूर्व जोरदार पाऊस मागील चार दिवसापासून सुरू आहे. त्यातच देशासह राज्यातील वातावरणात देखील याचा परिणाम दिसून येत आहे. राज्यात सध्या पावसासह उष्णतेचा इशारा काही भागात देण्यात आला आहे. तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यासोबतच उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आज दिनांक तेवीस रोजी आकाश अंशतः ढगाळ आणि दुपार आणि संध्याकाळपर्यंत मुख्यतः निरभ्र राहील. शहर आणि उपनगरात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे पस्तीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. दरम्यान सध्या मान्सूनला पोषक वातावरण निर्माण झाल्याने मान्सूनचा प्रवास चांगला सुरू आहे. एकतीस मे पर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने आधीच व्यक्त केला आहे. त्यामुळे राज्यात मान्सून कधी दाखल होणार याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. तसंच खरीप हंगामाला देखील शेतकऱ्यांनी सुरुवात केली असल्याने शेतकरी आता पावसाचे आगमन होण्याची वाट पाहत आहे.